कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
येत्या मान्सून हंगामाला 2 महिने बाकी असतानाच फाल्गुन महिन्यापाठोपाठ समुद्राला आलेल्या उधाण भरतीत दुतर्फा कोपर खारभूमी बंधारा ओव्हरफ्लो होऊन त्यातून पाणी वाहत आहे. यामुळे कोपर व जोहे परिसरातील 2200 एकर शेतजमीन पुन्हा पाण्याखाली येणार आहे. येत्या 5 दिवसात याची देखभाल दुरुस्ती न केल्यास खरीप हंगामातील मशागतीवरती पाणी पडण्याची भीती सेच प्रकल्प विरोधी शेतकरी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी जोहेचे माजी सरपंच सदस्य काशीनाथ पाटील यांनी व्यक्त केली आहे. पौर्णिमा उधाण भरती आधी तुटलेल्या बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती झाली नाही तर शेकडोंच्या संख्येने शेतकरी खारभूमी कार्यालयावरती मोर्चाद्वारे धडकतील असा इशाराही शेतकरी संघटनेचे काशीनाथ पाटील यांनी दिला आहे. मागील मार्च महिन्यात या परिसरातील नादुरुस्त उघाडीचे दरवाजे तुटून 2000 एकर भात शेती पाण्याखाली गेली होती. आता चैत्र पौर्णिमा अमावस्येच्या उधाण भरतीचे संकट डोळ्यासमोर उभे असताना दुतर्फा कोपर खारभूमी बंधारा ओव्हरफ्लो झाला आहे. भरतीच्या पाण्याचा प्रवाह जसजसा वाढेल तसे पाणी भात शेती परिसरात शिरेल. ही परिस्थिती कायम ओढवत असल्याने पेणमध्ये खारभूमी बंधाऱ्याची निकृष्ट दर्जाची कामे पुन्हा चर्चेमध्ये आली आहेत. खरीप हंगामाची कामे सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहेत. शेतकरी वर्षातून एकदा पीक घेतो. अशा परिस्थितीत जर खारे पाणी शिरून जर भात शेती नापीक होत असेल तर शेतकरी उत्पादन कसे करणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे.